आमदार विजयकुमार देशमुख यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मालक चषक दोन हजार पंचवीस या खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं रविवारी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. माजी पालकमंत्री, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मालक चषक दोन हजार पंचवीस या खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. संयोजक बाबूराव जमादार आणि मित्रपरिवारातर्फे या स्पर्धेतील विजेत्या संघास एक लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. रविवारी झालेल्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, अनंत जाधव, बाबूराव जमादार, माजी सभागृह नेते संजय कोळी, नरसप्पा पुजारी, किशोर नायडू, राजकुमार पाटील, शंकर शिंदे, संजय कणके, गौतम कसबे, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष जाकीर सगरी, उमेश जमादार, अमोल झाडगे, नरेंद्र पिसे, राकेश उदगिरी, सतीश सुरवसे, नरेश दासरी, शंकर पवार, व्यंकटेश जाटगल, गंगाधर कोळेकर, राजकुमार माने, रवी कावळे, मनोहर दासरी, सिद्धू कानगंटी, आदित्य शेरीकर, विलास पोतू, ओम कावळे, भागेश ख्याडे, वैभव हब्बा, रवी बिराजदार, अभिषेक नाईकवाडे आदींची उपस्थिती होती. घोंगडे वस्ती येथील जयभवानी प्रशालेच्या मैदानावर या क्रिकेट स्पर्धा सुरू असून यात चोवीस संघ सहभागी झाले आहेत. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी सोलापुरातील आर एफ सी सी विरुद्ध बार्शी येथील राजवी या संघामध्ये टक्कर झाली. आर एफ सी सी संघानं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. राजवी संघानं समोर ठेवलेलं चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान मोडीत काढून आर एफ सी सी संघानं राजवी संघावर विजय मिळवला. या स्पर्धेतील विजेत्या संघास प्रथम पारितोषिक एक लाख चोवीस हजार आठशे एकोणसत्तर, द्वितीय पारितोषिक चोपन्न हजार आठशे एकोणसत्तर रुपये तर तृतीय पारितोषिक चोवीस हजार आठशे एकोणसत्तर रुपये असणार आहे. तसंच मालिकावीर, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज आदींसह विविध सर्वोत्कृष्ट खेळाडूंना सव्वा लाखांचे विशेष रोख बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचबरोबर उत्तेजनार्थ रोख बक्षीसही देण्यात येणार आहेत.
जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय विजय मालक देशमुख यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा खुल्या टेनिसचे नियोजन जय भवानी प्रशाला येथे बाबुरावांना जमादार मित्र परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहे. या स्पर्धेचे विशेष म्हणजे प्रथम पारितोषिक म्हणून एक लाख चोवीस हजार आठशे एकोणसत्तर आणि द्वितीय पारितोषिक चौपन्न हजार आठशे एकोणसत्तर आणि तृतीय पारितोषिक चोवीस हजार आठशे एकोणसत्तर. या स स्पर्धेत भाग घेण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून क्रिकेटप्रेमी जवळजवळ आज दो स्पर्धेचा दुसरा दिवस चालू आहे. काल सामन्याचे सहा सामने पहिल्या दिवसात संपन्न झाले. आज दुसऱ्या दिवसात सहा सामने संपन्न होते.